मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे संत गाडगेबाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यातील समन्वय. अशिक्षित असून सुद्धा साध्यातील साधा पेहराव धारण करून समाजातील अंधश्रद्धा, व्यसन आणि जातीभेद निर्मूलन करण्यासाठी तसेच समाजामध्ये साक्षरता निर्माण करण्यासाठी, शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी कीर्तनाच्या माध्यमातून गाडगे महाराजांनी संपूर्ण जीवन समर्पित केलेले आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च विद्या विभूषित होऊन आपले शिक्षण, विद्वत्ता आणि संपूर्ण शक्ती या समाजाच्या, देशाच्या उद्धारासाठी विभिन्न माध्यमातून समर्पित केलेली आहे. म्हणजेच गाडगे महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यपद्धतीचा मार्ग भिन्न होता, परंतु त्यांच्या कार्याचे अंतिम उद्दिष्ट एक समान होते. मग अशा स्थितीमध्ये त्यांनी एकमेकाच्या कार्याला प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्ष पाठिंबा दिलेला आहे, परंतु त्यांच्या फार कमी प्रसंगी भेटी घडल्याचे नमूद केलेले आहे. तरी सुद्धा त्यांच्या या व्यस्त कार्यभारामध्ये संत गाडगेबाबांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक दुसऱ्याच्या कार्याप्रती कशा प्रकारे पाठिंबा दिलेला आहे त्या संबंधीचेच विश्लेषण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. वसंत पोद्दार लिहितात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईमध्ये असताना आणि तेथेच गाडगे महाराजांचे कीर्तन झाले असताना प्रत्यक्ष बाबासाहेब त्या कीर्तनाला येऊन जमिनीवर बसून त्यांनी गाडगे महाराजांचे कीर्तन ऐकल्याचे त्यांनी नमूद केलेले आहे. तसेच वसंत पोद्दार पुढे लिहितात की बाबासाहेब प्रत्यक्ष रुग्णालयामध्ये जाऊन सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाडगे बाबांची भेट घेतलेली आहे, असे सुद्धा पोद्दार यांनी नमूद केलेले आहे. तर संत गाडगे बाबांनी त्यांची पंढरपूर येथील धर्मशाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दान दिलेली आहे.
बाबासाहेबांच्या माध्यमातून अस्पृश्यांसाठी तसेच अन्य समाजातील घटकांसाठी या धर्मशाळेचा अधिक चांगला उपयोग होईल म्हणून गाडगे महाराजांनी ही धर्मशाळा दान देण्याचा निर्णय घेतल्याचे केचे यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये सुद्धा नमूद केलेले आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 14 जानेवारी 1955ला वरळी येथे भाषण झालेले होते. या भाषणाला हजारोच्या संख्येने लोकांची उपस्थिती होती. त्यामध्ये विशेष मान्यवर व्यक्ती म्हणून अन्य व्यक्तीबरोबरच संत गाडगे महाराज सुद्धा त्या भाषणाला उपस्थित होते. त्यांनी बाबासाहेबाचे संपूर्ण भाषण त्यांनी ऐकलेले होते. तसेच त्यानंतर त्यांनी बाबासाहेबांना पुष्पमाला अर्पण करून सुद्धा त्यांच्या कार्याचा गौरव केल्याचे बाबासाहेबांचे लेखन आणि भाषणे या खंड 18 मधील भाग 3 मध्ये नमूद केलेले आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी धर्मांतरासंबंधीचा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी गाडगे महाराजांची भेट घेतल्याचे सुद्धा गोनी दांडेकर यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये नमूद केलेले आहे. गोनी दांडेकर अतिशय सविस्तरपणे आणि गाडगे महाराजांच्या संवाद शैलीमध्ये त्यांनी बाबासाहेब आणि गाडगे महाराज यांच्या भेटीचा वृत्तांत नमूद केलेला आहे. परंतु या भेटीसंबंधी वसंत पोद्दार यांनी असे नमूद केलेले आहे की ही भेट दांडेकर यांनी केवळ कल्पनेवर लिहिलेली आहे, म्हणजेच या भेटीला वास्तवता नसल्याचे त्यांना नमूद करायचे आहे. तसेच प्रबोधनकार ठाकरे यांनी जे गाडगे महाराजांचे चरित्र लिहिलेले आहे त्या चरित्र ग्रंथामध्ये सुद्धा या भेटीचा उल्लेख नाही. म्हणजेच या संबंधी अशा विभिन्न लेखकांच्या मतामध्ये मतभेद आहे. परंतु याच बाबत सुधाकर सावंत यांनी अतिशय सविस्तर आणि मुद्देसूद माहिती नमूद केलेली आहे आणि त्या संबंधीची माहिती अशा प्रकारची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः मुंबई येथील गाडगे महाराजांच्या धर्मशाळेमध्ये गेले आणि त्यांचे सहकारी गुणवंतराव चराटे यांच्याकडे निरोप ठेवला की जेव्हा गाडगे बाबा मुंबईला येतील तेव्हा मला लगेच त्यांना भेटीस मी येणार आहे असा निरोप मला सुद्धा द्या आणि त्यांनाही कळवा.
असे नमूद केलेले आहे. तर जेव्हा गाडगे महाराज मुंबईला आले तेव्हा चऱ्हाटे यांनी दिलेल्या निरोपानंतर गाडगे महाराज म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर अतिशय व्यस्त कार्यामध्ये आहेत, त्यांचा वेळ अधिक वाया जाऊ नये म्हणून आपण स्वतः त्यांच्या भेटीला जाऊ. आणि प्रत्यक्ष गाडगे महाराज बाबासाहेबांच्या घरी येऊन त्यांनी त्यांची भेट घेतली आणि बाबासाहेबांबरोबर त्यांनी धर्मांतराच्या विषयावर सकारात्मक चर्चा केल्याची सुधाकर सावंत यांनी माहिती त्यांच्या ग्रंथात नमूद केलेली आहे. म्हणजेच की या माहितीवरून असं स्पष्टपणे निदर्शनास येते की बाबासाहेब आणि गाडगे महाराज यांची धर्मांतराच्या विषयावर भेट झालेली आहे आणि गाडगे महाराजांनी बाबासाहेबांना धर्मांतराबाबत पाठिंबा दिल्याचे यावरून निदर्शनास येईल किंवा तशा प्रकारचा निष्कर्ष निघतो. तसेच पुढे 8 नोव्हेंबर 1956ला गाडगे महाराजांचे मुंबईतील वांद्रे परिसरामध्ये म्हणजेच वांद्रे येथील मुंबईच्या पोलीस कर्मचाऱ्यांतर्फे त्यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते आणि हेच 8 नोव्हेंबर 1956ला मुंबई येथे झालेले गाडगे महाराजांचे शेवटचे कीर्तन होते. हे कीर्तन म्हणजेच गाडगे महाराजांनी अनेक वर्षपर्यंत केलेले असंख्य कीर्तने आणि त्या माध्यमातून त्यांनी केलेले प्रबोधन या संपूर्ण कीर्तनाचा सार म्हणजे त्यांचे हे शेवटचे कीर्तन आहे. या शेवटच्या कीर्तनामध्ये संत गाडगेबाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण करतात. जमलेल्या जनसमुदायाला शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना ते बाबासाहेब आंबेडकरांचे उदाहरण देतात, त्यांच्या संबंधी माहिती सांगतात. त्यांच्या शब्दशैलीत गाडगे महाराज म्हणतात, महाराज विद्येचे महत्त्व खूप आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पिढ्यांनी झाडू मारण्याचे काम केलेले आहे. आपल्याला माहीत आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार म्हणून निवृत्त झाले, त्यांचे आजोबा सुद्धा सैनिक होते, परंतु तत्कालीन समाज व्यवस्थेतील दारिद्र्य आणि निरक्षरता अशा स्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना गाडगे महाराज म्हणतात की महाराज, शिक्षणाचे विद्येचे महत्त्व खूप आहे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांना सुबुद्धी सुचली आणि त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण दिले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही कमी कमाई नाही केली, त्यांनी या हिंदुस्थानची घटना केली, घटना. आणि ते पुढे म्हणतात, विद्या खूप मोठे धन आहे. अशा प्रकारे गाडगे महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशातील, या समाजातील अतिशय मोठे योगदान त्यांनी अतिशय मर्यादित शब्दात व्यक्त केलेले आहे. आणि त्यांचे हे 8 नोव्हेंबर 1956ला झालेले शेवटचे कीर्तन, तर त्याच महिन्यामध्ये 25 नोव्हेंबर 1956ला बाबासाहेबांचे सारनाथ येथे शेवटचे भाषण झाले. आणि आपल्याला माहीत आहे की 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले. ही बातमी संत गाडगे बाबांना मुंबईमध्ये कळली. तेव्हा गाडगे महाराज म्हणतात, त्यांच्या अभिप्रायासंबंधी प्रबोधनकार ठाकरे लिहितात, गाडगे महाराजां म्हणतात, आणखी काही दिवस जगायचे असते, पुष्कळ कामे बाकी होती. म्हणजेच बाबासाहेबांच्या समाजाच्या उद्धाराचे, त्यांच्या कार्याची व्याप्ती संत गाडगे बाबांनी त्यांच्या मर्यादित साध्या शब्दामधून व्यक्त केलेली आहे. अतिशय ते दुःखी होतात, व्यथित होतात आणि अनेक विचारवंतांनी नमूद केलेले आहे की बाबासाहेबांच्या निर्वाणाचा, महापरिनिर्वाणाचा धक्का गाडगे बाबांना बसला. आणि त्यानंतर 14 दिवसांनी म्हणजेच 20 डिसेंबर 1956ला गाडगे बाबांचे सुद्धा निर्वाण झालेले आहे. अशा प्रकारे गाडगे बाबांचे साधी जीवन पद्धती परंतु समाज सुधारणेचा ध्यास, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विद्वत्तापूर्ण जीवन पद्धती आणि त्या माध्यमातून समाज सुधारणेचा ध्यास, या दोन महामानवांनी एकमेकांच्या कार्याला कशा प्रकारे पाठिंबा दिला या संबंधीचा वृत्तांत अगदी थोडक्यात परंतु तथ्याच्या आधारे आपणासमोर नमूद करण्याचा मी प्रयत्न केला. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपल्या सहकार्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा एवढी आपणास विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.